हॅलो मंडळी, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं व्लॉग विथ तनुजावर. टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज मी काय बनवते. हो, मी आज बनवते खानदेशी वांग्याचं झणझणीत असं भरीत. इथे मी काय केलेलं आहे, वांगी घेतली, त्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि सुरीनी छोटे छोटे काप करते. छोटंसं असं त्याला सुरीनी कापून घ्यायचं. आणि काही जण ह्याच्यात लसूणसुद्धा घालतात, पण खानदेशमध्ये घालत नाही, सो मी नाही घातले. इथे आपण गॅसवरच वांगी भाजून घेऊया, कारण इकडे तर चूल नाही आहे माझ्याकडे. वांगी खूप छान भाजायची, अजिबात कच्ची राहू नाही द्यायची. नंतर मी इथे घेतले छोट्याशा कढईमध्ये सोललेले लसूण आणि मिरची. मी इथे दोन्ही प्रकारच्या मिरच्या टाकल्यात, फिक्या मिरच्या पण टाकल्यात आणि तिखट मिरच्या पण टाकल्यात. कांद्याची पातसुद्धा आपल्याला लागणार आहे आणि एक वाटी मी शेंगदाणे घेतले, तेही भाजून. कोणाकोणाला हे तळूनसुद्धा आवडतात, पण मी भाजून घेते. हे भाजलेल्या शेंगदाण्याची एक मस्त चव येते भरताला. वांगी भाजून झाली होती, त्याच्यानंतर मी मस्त वांगी स्मॅश करून घेतली. वांगी छान अशी भाजली ना की स्मॅश लवकर होतात. चॅनलवरती तुम्ही नवीन असेल तर प्लीज फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कुठलीही भाजी म्हटलं तरी कोथिंबीर ही लागतेच आणि हो, इथे कोथिंबीरसुद्धा मी कापून घेतलेली आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या फोडणीला. इथं तेल गरम करून घेतले, त्याच्यानंतर मी जिरं ॲड केलं. जिरं पूर्ण तडतडू द्यायचं आणि त्याच्यानंतर मी ॲड केलेले कांद्याची पात. कांद्याची पात इथे मी ॲड केल्यानंतर मी इथे भाजलेले शेंगदाणेसुद्धा ॲड केले. तिथं 2 ते 3 मिनटं कांद्याची पातीला छान असं परतवायचं आहे आणि त्यानंतर आपले शेंगदाणे ॲड करायचे. मी ह्या व्हिडिओच्या शेवटी काही सबस्क्रायबरचे व्ह्यूज ॲड केलेत, तर सो प्लीज तुम्ही ते बघा. तुमच्या आजच्या रिव्ह्यूमुळे माझा आजचा दिवस खूप छान गेला. Thank you मुलांनो. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याची पात छान अशी परतली आहे. मी इथे भाजलेले शेंगदाणे ॲड केलेत. कोणी इथे शेंगदाणे कच्चेसुद्धा ॲड करू शकतं, पण मला भाजलेले शेंगदाणे छान आवडतात. हे सुद्धा 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे. लसूण आणि मिरचीचं इथं वाटण घेतलं होतं आणि ते सुद्धा मी इथे ॲड केलं. जेवढी जास्त मिरची झणझणीत तेवढं भरीत झणझणीत होतं, सो तुम्ही चवीनुसार तुमची मिरची ॲड करू शकता. हे सुद्धा 2 ते 3 मिनटं असं छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे वांग्याचं स्मॅश टाकलं होतं आणि ते झाल्यानंतर परत हे पुन्हा सगळं एकजीव करायचं, छान असं परतून घ्यायचं. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकता, अगदी सोपी आहे. मला नक्की कमेंट करून सांगा की हे कसं होतं. परतल्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता. आणि सगळ्यात शेवटी मी केलेले आहे ते कोथिंबीर ॲड. कोथिंबीरशिवाय कुठल्याच भाजीला चव येत नाही. परत एकदा आपण हे एकजीव करतोय.
सगळे इन्ग्रेडियंट टाकून झाल्यावर ह्याच्यावर छान झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं 5 मिनटं आपण ठेवू शकतो. आणि मधून मधून आपण ह्याला ओपन करून हलवून घ्यायचं, कारण ते खाली करपायला नको. मी थोडंसं तेलसुद्धा ॲड केलेलं आहे इथे, तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता. हे कसा वाटला तुमचा? बोलता बोलता थोडेसे फंबल माझेही उडतात, त्याबद्दल खरं सॉरी. मी नवीन नवीन आहे, एवढं मला एडिटिंग वगैरे जमत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मी ते झाकण काढून परत एकदा परतून घेतलेलं आहे. आपलं खानदेशी वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. मस्त असं ताटात ताट वाढलेलं आहे छान असं. तुम्ही बघू शकता खूप अशी छान भाजी झाली होती, छान असं भरीत झालं होतं.
शरयू सागर शेवाळे.
आणि तू तनु दीदीचे व्हिडिओ बघते का?
बघते.
मग कसे वाटतात तुला?
चांगलं. माझं नाव सर्वेश शे.
हम्म.
मना गाव धुळे शे. मने पप्पा शापूरना शे. मी तरुदीदीना शॉर्ट रोज दखतोस, लई छान असतस. मी तुले रोज लाईक करस. धन्यवाद.